नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच ShareMarket Marathi परिवारातील सर्व सदस्यांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखसमाधानाचं, आनंदाचं, चांगल्या आरोग्याचं तसंच शेअर मार्केटमधील खूप साऱ्या फायद्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या शुभेच्छांनंतर आता या दैनंदिन विश्लेषणाच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येतोय आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज बँक निफ्टीमध्ये आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला आता पाठच झालं असेल की साठ ते सत्तर टक्के वेळा आपल्याला असं बघायला मिळतं की सुरुवातीला आपल्याला प्रॉफिट बुकिंग येतं आणि आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालेलं असतं त्या एरियाच्या आसपास सपोर्ट घेतला जातो. तुम्ही आता हे तुम्हाला वाक्य पाठच झाली असतील, कारण आता आपण पाचशेव्या भागाच्या जवळपास पोचत आलोय आणि जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना ह्या सर्व प्राइस ॲक्शन जे आहेत ओपनिंग नंतर काय काय होऊ शकतं ह्या आता पाठ झाल्या असतील, कदाचित झाल्या असतील तर नक्कीच खाली कमेंट करून सांगा की ओपनिंग नंतर असा सिनारिओ दिसल्यानंतर आपण जे अनालिसिस करतो ते तुम्हाला आठवतं की नाही. तर इथे आपण बघू शकतो की ओपनिंग नंतर सेलिंग आलं, आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या जवळपास सपोर्ट घेतला गेला. इथेच तुम्हाला लक्षात आलं असेल की एक इनसाइड कॅन्डल बनली आणि इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक झाल्यावर आपल्याला अतिशय चांगलं वरच्या बाजूला एक बाउन्स बघायला मिळाला आणि ह्या बाउन्समध्ये आपल्याला पहिलं टार्गेट अचीव झालंच, दुसरं टार्गेट सुद्धा अचीव झालं. दुसऱ्या टार्गेटच्या इथे काय झालं, थोडंसं एकदा पुन्हा प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा आपण वर जाण्याचा प्रयत्न केला, मात्र ही हा जो हाय बनलेला होता हा हाय काही ब्रेक झाला नाही. म्हणजे ब्रेक होण्यासाठी काय आवश्यक असतं हे सुद्धा आता तुम्हाला पाठ झालं असेल. ब्रेक होण्यासाठी त्याच्यावर आपल्याला एक कॅन्डल, आता समजा ही लेवल ब्रेक व्हायला पाहिजे असेल तर त्याच्यावर एक कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. नुसती आपल्याला एखादी अशी दांडी वर गेली आणि कॅन्डल खालच्या बाजूला बनली तर त्याला आपण ही लेवल ब्रेक झाली असं म्हणत नाही. इथे बघू शकता, तुमच्या लक्षात येईल की एक दांडी वर गेलेली दिसते, पण इथे कुठेही आपल्याला बॉडी वर क्लोज झालेली दिसत नाही. त्यामुळे मग हा हाय ब्रेक न झाल्यामुळे आपल्याला काय बघायला मिळालं एक सेलिंग बघायला मिळालं. आणि त्याची सुद्धा सूचना तुम्ही अगदी बारकाईनं चार्ट बघत असाल आणि आता खरं म्हणजे बघायला लागले असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की इथे सुद्धा मी मुद्दाम जास्त झूम करून दाखवतोय, इथे तुमच्या लक्षात येईल ही छोटी ग्रीन कॅन्डल बनली, त्याच्यानंतर ही जी रेड कॅन्डल बनली ही बेरिश एनगल्फिंग कॅन्डल होती. जेव्हा बेरिश एनगल्फिंग कॅन्डल बनते आणि त्या कॅन्डलचा लो ब्रेक होतो त्यानंतर आपल्याला काय बघायला मिळतं, मार्केटमध्ये एक सेलिंग बघायला मिळतं. आणि त्या पद्धतीनं जसं आपल्याला इथे बाउन्स येणार ह्या इनसाइड कॅन्डलनं सांगितलं होतं, बुलिश इनसाइड कॅन्डलनं आपल्याला सांगितलं होतं, तसंच इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्ननं आपल्याला काय सांगितलं, मार्केटमध्ये आता सेलिंग येणार. त्यानंतर तुम्ही बघू शकता सेलिंग आलं पहिला, जिथे आपल्याला ह्या बाजूला, आता ह्याचं वैशिष्ट्य लक्षात घ्या, सकाळच्या सत्रामध्ये आपण वरच्या भागाला टच केलं, बाउन्स केला. आपण जर हेच आता एक्सटेंड केलं तर तुम्हाला लक्षात येईल की दु-, दुपारच्या सत्रामध्ये किंवा क्लोजिंगच्या सत्रामध्ये काय झालं की पुन्हा जेव्हा सेलिंग आलं तेव्हा आपण ह्या खाल बरोबर मधल्या भागापर्यंत पोहोचलो, तिथे सपोर्ट केला. कारण मी हे सुद्धा सांगतो की बाउन्स येणार असेल तर तीन ठिकाणून येऊ शकतो, एक वरनं टच करून येऊ शकतो, दुसरा इथे सेंटरपर्यंत जाऊन येऊ शकतो आणि तिसरा या खालच्या लेवलपर्यंत जाऊन येऊ शकतो. या तीनपैकी काही होऊ शकतं. आज आपल्याला त्यातल्या दोन कंडिशन बघायला मिळाल्या, एक वरच्या टोकापासून झालं आणि एक आपल्याला मधल्या सेंटर लाईनपासून बाउन्स बघायला मिळाला आणि त्यानंतर आपण त्या आसपास साईडवेज मुवमेंट करून क्लोजिंग बघायला मिळालं. तेजीच्या मार्केटचं हेच वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या की आपल्याला एका दिशेनं मुवमेंट होत नाही. आपण जर एखादा ट्रेड घेऊन ठेवला, कॉल बाय केला असेल, पुट बाय केला असेल आणि आपल्याला पटापट स्विच करता येत नसेल तर आपल्याला काय होतं, आपल्याला मार्केटमध्ये सर्व प्रकारच्या मुवमेंट होत असल्यामुळे प्रत्येक वेळेला आपण जर जास्त वेळ जितका होल्ड करू तितका आपल्याला तोटा होण्याची शक्यता वाढते. तर त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे छोटे छोटे ट्रेड घ्यायचे आणि छोट्या छोट्या टार्गेटसाठी ते ट्रेड घ्यायचे असतात. कारण तेजीच्या मार्केटमध्ये बघा सुरुवातीला खाली आलं, मग वर गेलं, परत खाली आलं, परत वर आलं, अशा पद्धतीच्या मुवमेंट आपल्याला सहज बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण पुढे जाऊया, उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेऊया. तर त्याच्यासाठी मी काय केलं, इथे तुम्हाला लक्षात आलं असेल तर इथे आपण काय केलंय, इथे, अ, सर्व इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. सुरुवातीला आपण काय करूया, प्राइस ॲक्शननुसार आपल्याला कोणत्या लेवल दिसत आहेत, तर इथे आपण काय केलंय, वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. ही लेवल कोणती आहे, तर अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर जवळची ती लेवल आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. ही लेवल कोणती आहे, तर ही लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तरच्या जवळ. आपण असं समजणार आहे खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर, वरच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या एका सदस्यांनी अशी सूचना केली होती की ह्या लेवल कोणत्या आहेत त्या सांगा. मी एकदा सांगतच असतो, त्यानंतर बऱ्याच वेळेला काय होतं, व्हिडिओ बघताना थोडंसं आपल्याला जास्त कॉन्सन्ट्रेशन करणं आवश्यक आहे.
कारण मोबाईलवर जर तुम्ही बघत असाल तर त्यावेळेला तुम्हाला काय होऊ शकतं, ह्या लेवल मग नंतर तुम्हाला दिसत नाहीत. ज्या लॅपटॉपवर किंवा डेस्कटॉपवर बघत असताना दिसू शकतात, ह्या लेवल दिसत नाहीत. तर मी इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ही लेवल कोणती आहे, तर अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर. आणि त्यानंतर म्हणत असतो की ही लेवल वरच्या बाजूनं ब्रेक झाली तर ही टार्गेट येतील, ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली. पण सुरुवातीला मी दोन दोनदा ह्या लेवल सांगितलेल्या असतात. व्हिडिओ जर तुम्ही काळजीपूर्वक काढून बघितले तर तुमच्या लक्षात येईल, एखाद्या वेळेला कुठेतरी असं होऊ शकतं की बोलण्याच्या नादामध्ये किंवा ते सांगण्याच्या नादामध्ये ती लेवल सांगायची राहून जाऊ शकते. पण नाईन्टी पर्सेंट केसेसमध्ये मी ह्या सर्व लेवल दोन दोनदा सांगायचा प्रयत्न करतो. पण तुमची सूचना चांगली आहे, त्यामुळे मी प्रयत्न काय करेन की ह्या लेवल इथे टेक्स्ट टाकून लिहून सुद्धा दाखवायचा प्रयत्न करेन, म्हणजे त्या तुम्हाला मोठ्या मोठ्या लेवल्स इथे दिसत राहतील. तर आजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला करता आलं नाही, पण उद्यापासून आपण तो बदल शक्य असल्यास नक्की करू. तर हे झालं आपल्याला वरच्या बाजूची आणि खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल. पुन्हा एकदा सांगतो, खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर, वरच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर ह्या दोन लेवल आपल्याला दिसत आहेत. फ्लॅट ओपन झालं, वरच्या दिशेनं जात असेल आणि अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर ही लेवल ब्रेक करत असेल आणि वर टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर, अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर, आज त्याच्या आसपासच हाय बनला होता, इथपर्यंत जाऊ शकतं. इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि ही लेवल क्रॉस झाली तर मग एकोणीस हजार एकोणपन्नास हजार पंच्याहत्तर पर्यंत बँक निफ्टी आपल्याला वर जाताना दिसू शकते. पुन्हा जर इथे फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर आपल्याला काय होईल, थोडंसं साईडवेज आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते आणि मग आपल्याला कोणत्या तरी एका दिशेनं खालच्या दरी किंवा इथून वर जात असताना वरच्या दरी आपल्याला मग ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. तर त्यासाठी आपल्याला तयार राहायचं आहे. गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जात असेल आणि खाली जात असताना अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर आपल्याला काय लक्षात येईल, खाली जात असताना आपल्याला अठ्ठेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर, अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर अशा तीन लेवल खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकतात. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. उद्या एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला आज बऱ्यापैकी व्होलाटाईल झालेलंच आहे, त्यामुळे उद्या ट्रेंडिंग होण्याची शक्यता आहे. एका दिशेनं तेजी तर तेजी, मंदी तर मंदी होण्याची शक्यता उद्या जास्त दिसते. हे झालं आपल्याला उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते प्राइस ॲक्शननुसार. आता आपण बघणार आहोत डेटा अनालिसिसनुसार आपल्याला कोणत्या लेवल सपोर्ट लेवल आणि कोणत्या लेवल रेझिस्टन्स म्हणून आपल्याला दिसत आहेत. त्यासाठी मी काय करतो, थोडंसं डेली टाइम फ्रेम घेतोय आणि आपल्याला इथे ओ I profile check करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, ओपन इंटरेस्ट घेतला आणि दहा एप्रिलचाच डेटा आपण सध्या लोड करूया. दहा एप्रिलचा डेटा लोड केल्यानंतर आपल्याला काय दिसतंय, वरच्या बाजूला जर बघितलं तर एकोणपन्नास हजार ही जी लेवल आहे ह्याला सर्वात जास्त मोठा लाल स्तंभ दिसतोय. लाल स्तंभ सर्वात मोठा आहे याचा अर्थ तिथे कॉल रायटिंग जास्त झालेलं आहे आणि ती रेझिस्टन्स लेवल आहे. सर्वात मोठा रेझिस्टन्स कुठे आहे? एकोणपन्नास हजार. ही गोष्ट आपल्याला लक्षात येईल. उद्या जर फ्लॅट ओपन होऊन वरच्या दिशेनं जायला लागलं तर काय होईल, हे जे एकोणपन्नास हजारला ज्यांनी ज्यांनी कॉल रायटिंग केलेलं आहे, त्यानंतर अठ्ठेचाळीस हजार नऊशेला कॉल रायटिंग केलंय, अठ्ठेचाळीस हजार आठशेला कॉल रायटिंग केलंय, तर अठ्ठेचाळीस हजार सातशेला केलंय. तर ह्या सगळ्या लोकांना काय करावं लागेल, इथून जर इथे फ्लॅट ओपन होऊन आपण वर जात असू तर ह्या सर्व ठिकाणी आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळेल. शॉर्ट कव्हरिंग कसं दिसतं आपण पूर्वी सुद्धा दाखवलंय, आज सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं आणि आपण काय करू शकतो, मग उद्या एकोणपन्नास हजारची लेवल टच करू शकतो, थोडा वेळ वर देखील राहू शकतो आणि मग त्याच्या आसपास किंवा त्याच्या थोडंसं खाली येऊन आपल्याला क्लोजिंग बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारची प्राइस ॲक्शन आपल्याला अपेक्षित आहे. जर समजा खालच्या बाजूला येत असेल तर खाली सपोर्ट कुठे आहेत, तर अगदी जवळ आपल्याला पहिला सपोर्ट दिसतोय, चांगला सपोर्ट आहे तो अठ्ठेचाळीस हजार पाचशेला आहे. अठ्ठेचाळीस हजार पाचशेला पुट रायटिंग जास्त झालेलं आहे म्हणून हिरवा स्तंभ मोठा दिसतोय. सगळ्यात खाली बघायला गेलं तर अठ्ठेचाळीसला आपल्याला काय दिसतंय, सगळ्यात स्ट्रॉंग सपोर्ट दिसतोय, बरोबर. एवढा स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला वर म्हणजे रेझिस्टन्सच्या व्हॅल्यूपेक्षाही सपोर्ट जास्त आहे, म्हणजे ह्या लेवलला पुट रायटिंग जास्त झालेलं आहे कम्पेअर टू ह्या लेवलला कॉल रायटिंग जेवढं झालंय त्याच्यापेक्षा जास्त. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची. अर्थात ह्या लेवल खूप खाली आहेत, त्यामुळे आपल्याला लक्षात कोणते लेवल ठेवायचे आहेत, ही लेवल ठेवायची अठ्ठेचाळीस हजार पाचशे आणि ही लेवल ठेवायची एकोणपन्नास हजार. या दोन लेवलच्या आसपास आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. वरच्या दिशेनं जात असताना जसं शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं, खालच्या दिशेनं जात असताना आपल्याला लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं. तर आपल्याला त्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवायच्या आहेत. तर इथे आपण काय बघितलं, ओपन इंटरेस्टचा ओव्हरऑल पोझिशन काय आहे. आता आपण बघणार आहोत आजच्या दिवसात आपल्याला ओपन इंटरेस्टमध्ये काय काय बदल झाले. तर त्याच्यासाठी मी इथे चेंज इन ओपन इंटरेस्टचा ऑप्शन सिलेक्ट करतोय आणि अप्लाय करतोय. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, खालच्या बाजूला बघा आपल्याला हा जो हे आहे, म्हणजे आपण असं म्हणूया की ही जी रेषा आहे ह्याच्या इकडे आपल्याला सर्व पॉझिटिव्ह आकडे आहेत, इकडे आपल्याला सगळे निगेटिव्ह आकडे आहेत आणि इकडच्या बाजूला आपल्याला लाल स्तंभ दिसत आहेत. आता लक्षात ठेवा, निगेटिव्ह साईडला लाल स्तंभ दिसत आहेत, याचा अर्थ काय झालाय, ते शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. आता हे शॉर्ट कव्हरिंग आज का झालं, आपल्याला अपेक्षा होती की काल ज्या पद्धतीनं क्लोजिंग झालं असं वाटत होतं की एक सेलिंग येऊ शकतं, म्हणून शॉर्ट आपल्याला मार्केटमध्ये तसेच होते. मात्र आज ज्या पद्धतीनं ओपनिंग नंतर आपल्याला एकदा तेजी झाली, अनेक लोकांनी शॉर्ट कव्हर केलेले आहेत. त्या मानानं तुम्ही बघितलं तर खालच्या बाजूला आपल्याला इथे लॉंगच्या पोझिशन जास्त तयार झालेल्या दिसत नाही आहेत. वरच्या बाजूला आपल्याला शॉर्टच्या पोझिशन तयार झालेल्या नक्की दिसत आहेत, पण त्या सगळ्या वरच्या बाजूला आहेत. एकोणपन्नास हजार, एकोणपन्नास हजारच्या वर अशा त्या पोझिशन तयार झालेल्या आहेत. साधारणपणे तुम्ही बघितलं तर एकोणपन्नास हजार पाचशे पर्यंत आपल्याला पोझिशन चांगल्या तयार झालेल्या दिसत आहेत, पण त्या शॉर्टच्या आहेत. आणि खालच्या बाजूला आपण इथे बघितलं तर इथे आपल्याला काय दिसतंय, इथे थोडंसं आपल्याला पुटच्या पोझिशन तयार झालेल्या दिसत आहेत, म्हणजे तेजीच्या पोझिशन इथे तयार झाल्या आहेत. म्हणून आपल्याला लक्षात येईल की ह्या आसपास सपोर्ट घेऊन, म्हणजे खाली जरी किंमत गेली होती, सपोर्ट घेऊन वर का आली, कारण इकडे आपल्याला सपोर्ट होता. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील. तर माझ्या मते तुम्हाला आता प्राइस ॲक्शननुसार, डेटा ॲनालिसिसनुसार आता बँक निफ्टीमध्ये काय काय होऊ शकतं ही गोष्ट लक्षात आली असेल. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीच्या ह्या अगदी विस्तृत विश्लेषणानंतर आपण आता निफ्टीचा चार्ट ओपन करूया. निफ्टीमध्ये आज आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट झाली हे इथे सुद्धा लक्षात येईल. निफ्टीमध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट, थोडासा चार्ट मी ॲडजस्ट करतोय. ओके, तर इथे सेम दिसते तुम्हाला बघा, गॅप अप ओपन झालं, नवीन लाईफ टाईम हाय बनला, त्यानंतर सेलिंग आलं. सेलिंग कुठपर्यंत आलं तर आदल्या दिवशीचं आपल्याला ज्या एरियामध्ये क्लोजिंग झालं होतं तिथपर्यंत आलं, तिथनं बाउन्स घेतला. बाउन्स घेतल्यानंतर काय झालं, इथे एम पॅटर्न बनला आणि एम पॅटर्न बनल्यानंतर हा एम पॅटर्नचा लो ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळालं. तर जसं आपल्याला इथून खाली येताना कुठपर्यंत येऊ शकतं याचा अंदाज असतो, त्यानंतर इथे बाउन्स होऊ शकतो त्याचा अंदाज असतो, तसा एम पॅटर्न जेव्हा ब्रेक होईल त्यावेळेला खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल हा पहिला हाय वर आहे, त्यानंतर दुसरा हाय जो आहे हा त्याच्या खालीच राहिला आहे आणि एमचं बॅ एम पॅटर्नचा ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला एक खूप मोठी म्हणजे one is to three, one is to four किंवा अगदी one is to five target देणारं आपल्याला इथे मुवमेंट बघायला मिळाली आहे. तर ह्या एम पॅटर्न हा फक्त निफ्टीमध्ये बनला होता, बँक निफ्टीमध्ये एम पॅटर्न बनलेला नव्हता, कारण बँक निफ्टीमध्ये आपल्याला इथे सुद्धा ही लेवल ब्रेक झाली होती आणि आपण याच्या वर गेलो होतो, त्यामुळे एम पॅटर्न तो आपल्याला जसा हवा तसा बनला नाही, एम पॅटर्नच बनला, पण त्यामुळे मी तिथे त्याचा उल्लेख केला नव्हता. पण निफ्टीमध्ये आपल्याला क्लिअर कट एम पॅटर्न बनवून दाखवलं की आता सेलिंग होऊ शकते. आता उद्या काय होऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपण वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. ही लेवल कोणती आहे तर बावीस हजार सहाशे पंच्याहत्तरच्या आसपास आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, ही कोणती आहे तर बावीस हजार सहाशेच्या आसपास आहे. खालच्या बाजूला बावीस हजार सहाशे, वरच्या बाजूला बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला दिसत आहेत. फ्लॅट ओपन झालं, वरच्या दिशेनं जात असेल, बावीस हजार सहाशे पंच्याहत्तरची लेवल वरच्या दिशेनं ब्रेक केली तर वर जात असताना आपल्याला बावीस हजार सातशे पंचवीस, बावीस हजार सातशे पंच्याहत्तर ही दोन टार्गेट बघायला मिळू शकतात. कारण आज सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की ह्याच आसपास आपल्याला काय झालंय, हाय बनवून आपण सेलिंग आपल्याला आलेलं दिसतंय. तर त्यामुळे इथपर्यंत तरी टार्गेट आपण ठेवूच शकतो. त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा ही लेवल ब्रेक होत असेल तर मग वर जात असताना बावीस हजार आठशे पंचवीस हे टार्गेट सुद्धा मग अचीव होऊ शकतं. मात्र फ्लॅट ओपन झालं आणि खालच्या दिशेनं जात असेल आणि खालच्या दिशेनं जात असताना बावीस हजार सहाशेची लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, बावीस हजार पाचशे पन्नास, बावीस हजार पाचशे, बावीस हजार चारशे पन्नास असे तीन टार्गेट खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा आपण चार्ट बघूया. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. आपण इथे फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. फिन निफ्टीच्या चार्टमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि वरच्या आणि खालच्या अशा तीन तीन टार्गेट लेवल सुद्धा दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. पुढे जाऊया. पुढचा जो इंडेक्स आपल्याला आता बघायचा आहे त्याचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुमच्यासाठी काढून ठेवलेले आहेत. तुम्ही पाहिजे असेल तर काय करू शकता, ह्या लेवल्सचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि तुम्ही ह्या पद्धतीनंच तुमच्या ट्रेडिंगचं विश्लेषणासाठी या लेवलचा वापर करू शकता. तर हे झालं चार इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि ह्या इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आता स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. आता हे सुद्धा मी मुद्दाम सांगतो का, कारण तुम्हाला कळावं, तुम्हाला कदाचित इथे दिसणार नाही की आपण कोणती टाइम फ्रेम सेट करतोय. अगदी मी एवढ्या लेवलपर्यंत सांगतो की झूम लेवल ॲडजस्ट करतोय, त्या कशा करायच्या असतात म्हणजे ज्यांना नवीन आहे त्यांना त्याही गोष्टींचा अंदाज यावा, त्यामुळे मी एवढ्या बारीक सारीक गोष्टी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो. याचा अर्थ असा नसतो की मला ह्या बारीक सारीक गोष्टी सगळ्यांना सांगायच्या आहेत, नवीन सदस्यांना ह्या कळाव्यात ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगत असतो. तर इथे झूम लेवल ॲडजस्ट केली आहे. त्यानंतर मी तुमच्यासाठी ज्या काही स्टॉक, आता हे मी मुद्दाम काय केलंय, कालचे स्टॉक आपण आज आजही बघतोय, त्याचं फॉलोअप घेऊन दाखवतोय. ह्याचं कारण काय आहे, आपल्याला बऱ्याच वेळेला फॉलोअप म्हणजे मला कालच्या की परवाच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती की सर सांगा तुम्ही घेतलेल्या, तुम्ही जे स्टॉक सांगता, मी स्टॉक सांगतो त्याचं काही टार्गेट येण्यासाठी किंवा ते ट्रेड घेण्यासाठी नसतं, तर मी तुम्हाला स्टॉक सांगतो ते विश्लेषण समजावं याच्यासाठी असतं. तर किती विश्लेषण आपण केल्यानुसार झालं तर त्याचा आपल्याला त्याच्यामधनं त्याचा ट्रॅक तुम्ही सुद्धा ठेवू शकता. ज्याला खरोखरच शिकायचं आहे तो काय करू शकतो, ह्या सर्व विश्लेषणानंतर त्या स्टॉकचा ट्रॅक ठेवू शकतो. आणि खरोखरच, कारण मी जे सांगतो ते लगेच उद्या होईलच असं नसतं, पण येणाऱ्या काळात घडू शकतं. आता उदाहरणार्थ आपण एक्साइड इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये आधीच म्हणजे बरेच दिवसापूर्वी ज्या वेळेला ही लेवल ब्रेकआउट झाली, मला आता इथे सहज दिसला, त्यामुळे मला हे सांगायचं होतं की आपण ह्या लेवलला म्हणजे ही ट्रेंड लाईन जी होती ह्या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउटला इथे ह्या ठिकाणी असताना मी सांगितलं होतं की आता याच्यामध्ये काय होतंय, आपलं विश्लेषण होतं की इथे काय झालंय, आपल्याला बराच वेळ कॉन्सॉलिडेट झालंय, आता इथनं ब्रेकआउट झालं तर इथे दाखवलं पण होतं की इथे वर गेलं, लेवल टेस्ट करायला खाली आलंय, आता जर पुन्हा वर जात असेल तर एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. मागचे दोन दिवस आपण त्या मुवमेंट बघू शकतोय. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा त्याचा ट्रॅक ठेवू शकता. तर सगळ्यात पहिला स्टॉक आहे जो आपण काल बघितला होता तो आहे व्होल्टास. <clears throat> Voltas या स्टॉकमध्ये आपल्याला काय अपेक्षित होतं, काल एक शूटिंग स्टार पॅटर्न बघितला होता, त्याचा लो ब्रेक झाला असता तर आपल्याला एक मोठी मुवमेंट अपेक्षित होती, त्याचा लो काही ब्रेक झाला नाही तर त्याच्यामुळे आपल्याला ती मोठी मुवमेंट आली नाही. पण आजही एक गोष्ट काय सिद्ध झाली आहे बघा, किंमत इथे ओपन झाली, वर जायचा प्रयत्न होतोय, तर ह्या वरच्या सगळ्या किमती ज्या आहेत ह्या सेलरकडून रिजेक्ट होत आहेत, सेलरकडनं आपल्याला पुन्हा खाली आणलं जातंय. तर आज आपल्याला इथे काय दिसतंय, इथे आपल्याला एक डोजी पॅटर्न तयार झालेला दिसतोय. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्याला हा लो ब्रेक होईल त्यानंतर आपल्याला काय होऊ शकतं, एक मोठी रेड कॅन्डल आपल्याला इथे बघायला मिळू शकते. आपण लक्ष ठेवू शकतो, जर समजा हा लो पुढच्या दोन तीन दिवसामध्ये ब्रेक झालाच नाही तर मग हळूहळू मार्केटमध्ये पुन्हा तेजी होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. स्टॉकचं नाव आहे व्होल्टास. आता हे स्टॉकचं नाव सुद्धा मी सुरुवातीला एकदा सांगतो आणि शेवटी एकदा सांगतो, जेणेकरून काय होईल, ज्यांचं सुरुवातीला लक्षात लक्ष नसेल त्यांना जाता जाता सुद्धा लक्षात येऊ शकेल. तर पुढचा स्टॉक आहे N T P C. N T P C मध्ये आपण काय बघितलं होतं की ब्रेकआउट आलेला आहे हे बघितलेलं होतं. त्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, जनरली ज्या वेळेला ब्रेकआउट येतो एक हाय बनतो आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा लेवल टेस्ट करायला खाली येतं. तसं इथे लेवल टेस्ट करायला खाली आलंय. आता आपल्याकडे दोन शक्यता आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर समजा वर ओपन झालं आणि हा हाय ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, इथून वर जात असताना आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते, कारण मग हा ब्रेकआउट आपला सस्टेन झाला असं आपण म्हणू शकतो. पण जर समजा आजचा जो लो आहे तो उद्या ब्रे ब्रेक झाला आणि खालच्या दिशेनं आपल्याला किंमत टिकते असं वाटलं तर एन टी पी सी मध्ये हा ब्रेकआउट फेल्युअरचा होऊ शकतो आणि आपल्याला किंमत आणखीन खाली येताना सुद्धा बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे एन टी पी सी. तिसरा स्टॉक आहे C U B, City Union Bank. City Union बँकमध्ये सुद्धा आपल्याला हे बघायचं होतं की इथे आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न तयार झालेला होता असं काल आपण बघितलेलं होतं. आता हा ट्विझर टॉप पॅटर्न ॲक्टिव्हेट कधी होतो, ज्या वेळेला ह्या दोघांचा मिळून जो काही लो असेल एकशे बावन्न आहे त्याच्या खाली जर आपण टिकलो असतो तर आपल्याला हा ॲक्टिव्हेट झाला असता. मात्र इथे काय झालं, त्याचबरोबर मी हे पण सांगितलं होतं की ब्रेकआउट आलाय, एक हाय बनलाय, लेवल टेस्ट करायला आपण खाली आलोय, आज आपल्याला ठरणार होतं काय होणार आहे. लेवल टेस्ट झाल्यानंतर ब्रेकआउट फेल झाला असता तर खालच्या खाली एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली असती, किंवा आता पुन्हा वर जातोय तर हा जो हाय बनलेला होता हा हाय तुम्ही चार्टवर चेक करा, कारण मी सुद्धा चेक केलेलं नाही आता तुम्हाला दाखवण्यासाठी, पाहिजे असेल तर चेक करता येईल आपल्याला लगेच. तर तो जर येणाऱ्या काळामध्ये ब्रेक झाला पुन्हा, कारण आता ही जी ग्रीन कॅन्डल बनली ही तेजी कंटिन्यू झाली, तर सिटी युनियन बँकेमध्ये हा जो ब्रेकआउट आला हा सस्टेन करू शकतो आणि त्यामुळे वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. पुढचा स्टॉक आहे सन टीव्ही. सन टीव्हीमध्ये आपण सांगितलं होतं की इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे आणि जर समजा हा लो ब्रेक झाला तर एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. त्या पद्धतीचं सेलिंग आज आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळालेलं आहे. तर हा झाला स्टॉक ज्याच्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे विश्लेषण केल्याप्रमाणे लगेचच मुवमेंट बघायला मिळालेली आहे. त्यानंतर शेवटचा स्टॉक, मुद्दाम पाच स्टॉक घेतले होते काल, याच्यामध्ये सुद्धा आपण इथे बघितलं होतं की इथे ट्विझर टॉप पॅटर्न तयार झालेला आहे. पहिली ग्रीन कॅन्डल आहे, नंतर रेड कॅन्डल आहे, दोन्हीचा आकार जवळजवळ सारखा आहे, ट्विझर टॉप पॅटर्न आहे. जर हा लो ब्रेक झाला असता तर आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळालं असतं, मात्र तसं झालं नाही. आज एक इनसाइड कॅन्डल बनली, त्यामुळे झालंय असं की आता आपण लेवल ब्रेकआउट करायचा प्रयत्न केला होता, लेवल टेस्ट करायला खाली येतोय, पुन्हा जर वर जात असू आणि हा हाय जर ब्रेक करत असू तर येणाऱ्या काळामध्ये ह्या स्टॉकमध्ये सुद्धा तेजी बघायला मिळू शकते. तर स्टॉकचं नाव आहे कंटेनर कॉर्पोरेशन अर्थात कॉनकॉर. तर हे झालं आपल्याला चार इंडेक्स सोबतच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.